आहे त्यांनी काही नाव
काय?
भारतीय जनता पार्टी पक्षाचा एक मोठा नेता राष्ट्रवादीत येणार.
युतीच्या माध्यमातून खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेनेचे पदाधिकारी, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्राचे अजिबात कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही. या संदर्भात कुठंतरी एखादी कार्यकर्ता गेला भेटला म्हणजे ती काय युतीच्या संदर्भातली बोलणी असं होत नाही. आम्ही आमचं स्वतंत्र पक्षाच्या कार्ड कमिटीमध्ये निर्णय घेतला आहे की आम्ही स्वतंत्र या ठिकाणी लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आम्ही मावळ तालुक्याच्या निवडणुकीत कुठली युती करणार नाही. मागच्या वेळेस आमदारांनी देखील सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर की आम्ही युती करून चूक केली, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. या त्यांच्या वक्तव्याचं मी त्यांना आठवण करून देतो. स्पष्ट आमची भूमिका केली.
बाळा भाऊ भेगडेंना कोण विचारतो भारतीय जनता पक्षात? माझा प्रश्न आहे त्यांना आज ओपनली, बाळाभाऊ भेगडेंना भारतीय जनता पक्षात आणि गणेश भेगडेंना कोण विचारतं? त्यांना जर विचारत असतील तर मला जिल्हा अध्यक्ष का फोन करतात? मला भारतीय जनता पक्ष प्रदेश अध्यक्ष का फोन करतात? मला मुख्यमंत्री मोदींच्या कार्यालयातून का फोन येतात? देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तुम्ही पण येता, मी पण जात असतो, बघू कोणाला किती किंमत आहे. मग हे जे काय चाललंय ना तुमचं म्हणावं दाखवायचं एक आणि करायचं एक, हे बंद करा. तुम्ही इथल्या लोकांना वेठी धरून किंवा त्यांना गोल गोल फिरून जे फसवताय ना हे बंद करा म्हणावं. मला जिल्हा अध्यक्षांनी किंवा प्रांत अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्री कार्यालयातून फोन करून का सांगताय तुम्ही आज पण की युती करा म्हणून? तुम्ही तिकडचे फोन बंद करा आणि सांगा ना आम्ही इथले होल अँड सोल आहोत, आम्ही जिल्ह्यामध्ये होल अँड सोल भाजपच्या आहोत किंवा मावळ तालुक्याचे सर्व अधिकार आम्हाला आहेत. सांगावं तुम्ही, पत्र घ्या आणि जाहीर करा, मी त्यांचा विषय संपून टाकतो. मला एक कळतं की ज्या वेळेला आपण राज्यात युती म्हणून काम करतोय किंवा एकत्रितपणाने वाटचाल करतोय तर तालुक्यामध्ये तुम्ही का अशा आग लावायचे धंदे करलेत? तुमचं काय जळत नाही, तुमचं काय जात नाही ना. गावागावांनी तुम्हाला हेच करायचं का अजूनपर्यंत? अहो नगरपंचायत किंवा नगर परिषदेची निवडणुकीचं उदाहरण तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे हो.